नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे महाराष्ट्रातील लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, खूप मोठी अपडेट आहे. नोव्हेंबरचा हप्ता निधी वाटप संदर्भात निधी जो आहे तो वाढलेला आहे, त्यामुळे नक्कीच लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. तर सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत या शासन निर्णयासंदर्भातली, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला न चुकता सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठीच्या शासनाकडून येणाऱ्या सर्व अपडेट तुम्हाला लगेचच पाहण्यास मिळतील. चला सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. तर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून नोव्हेंबरचा हप्ता वितरित करण्यासाठीचा जो निधी आहे तो वाढवण्यात आलेला आहे, निधी वाढलेला आहे. पहा, या अगोदर देखील नोव्हेंबरचा हप्ता वितरण करण्यासंदर्भात एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला होता तीस तारखेला आणि लाभार्थ्यांना अपेक्षित होतं की पाच तारखेपासून साधारणपणे पैसे वितरण सुरू होईल, परंतु पहा तीस तारखेचा शासन निर्णय आला आणि पाच तारखेला पैसे आले नाहीत. अगदी दहा बारा तारीख देखील उलटून गेलेली आहे, तरी पण लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत. परंतु आता या ठिकाणी पहा तुमची चिंता दूर झालेली आहे, कारण महाराष्ट्र शासनाच्या सहाय्य इथं पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यासंदर्भात एक नवीन शासन निर्णय दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून जो निधी आहे जो वाढवण्यात आलेला आहे त्यामध्ये पहा, तर आपण या शासन निर्णयाची प्रस्तावना वगैरे काहीही वाचणार नाही, डायरेक्ट थेट थेट फक्त शासन निर्णय काय झालेला आहे तो आपण जाणून घेऊया. तर इथं पाहू शकता शासन निर्णय राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ राज्य सेवानिवृत्ती वेतन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनी योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे.
तर अशाच प्रकारचा एक शासन निर्णय तीस तारखेला पाहण्यात पाहण्यास मिळालेला होता, परंतु या शासन निर्णयामध्ये आणि त्या शासन निर्णयामध्ये काय फरक आहे हे आपण पाहूया. तर पहा, तीस तारखेचा जो शासन निर्णय जारी झालेला होता आणि अपेक्षित होतं पाच तारखेपासून पैसे वितरित होतील, परंतु पहा नियोजन आणि वित्त विभागाची त्याला परवानगी नव्हती. वित्त विभाग आणि नियोजन विभागाच्या माध्यमातून परवानगी न दिल्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो उशिरा लाभार्थ्यांना मिळत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. त्याचबरोबर पहा, आता एक हजार रुपयाचा विषय नव्याने इथं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मागच्या महिन्यामध्ये लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये ज्यांना आले नव्हते त्यांचे आणखीन हजार रुपये बाकी आहेत. त्याचबरोबर नवीन लाभार्थ्यांची संख्या आणि मागचा शासन निर्णय यामध्ये तफावत होती, म्हणजे लाभार्थी क जास्त होते आणि शासन निर्णयामध्ये जी रक्कम होती ती कमी होती. लाभार्थ्यांसाठी वितरित करण्यासाठी ती रक्कम अपुरी होती. त्याचमुळे राज्य शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा कालच्या तारखेला नवीन शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार आता नवीन निधी म्हणजे पुरेसा जो निधी आहे तो वितरित केला जाणार आहे आणि त्या निधीसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आता तुमची चिंता मिटलेली आहे. नोव्हेंबरचा हप्ता वाटप सुरू होत आहे पहा, पण आणखीनही प्रत्यक्षामध्ये वाटपाला सुरुवात झालेली नाही, हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. ऑफिशियलरित्या ज्यावेळेस सुरुवात होईल वाटपाला त्यावेळेस मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सूचना देणारच आहे, माहिती सांगणारच आहे. त्यामुळे काय करायचं आहे, जसं की मी मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं विसरता, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतात सबस्क्राईब केल्यामुळे. तर नोव्हेंबरचा हप्ता वितरित करण्यासाठी नव्याने शा निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे, त्यामुळे नक्कीच आता लाभार्थ्यांना जो निधी आहे तो कमी पडणार नाही आणि निधी कमी पडू पडू शकतो किंवा निधी कमी पडेल, त्याचमुळे नोव्हेंबरचा हप्ता नि नियोजन आणि वित्त विभागाच्या माध्यमातून परवानगी न दिल्यामुळे हा हप्ता वितरित झाला नव्हता. आता लवकरच ही प्रोसेस सुरू होत आहे, लवकरच खात्यामध्ये पैसे जमा होतील. नव्याने निधी आता मंजूर झालेला आहे, तर प्रोसेस सुरू झाली की कळवण्यात येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ठेवा. धन्यवाद.